नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण राज्यपाल या पदाविषयी क्वेश्चन अँड आन्सर घेणार आहोत. तर पूर्ण पी वाय क्यू घेणार आहोत. सिरीज चालू मी चालू केलेली आहे. तर आज Part one आहे. तर रोज दहा क्वेश्चन असे आपण पूर्ण पी वाय क्यू राज्यपाल पदाबद्दल घेणार आहोत. तर इम्पॉर्टंट आहे टॉपिक. तर चला तर सुरू करूया. तर कार्यकारी मंडळामध्ये पहिलं राज्य राज्यशासनामध्ये प्रथम राज्यपाल या पदाविषयी आहे माहिती. तर राज्यपाल या पदाबद्दल आपण पी वाय क्यू घेऊया. चला तर क्वेश्चन नंबर एक, खालील विधाने विचारात घ्या. राईट, क्वेश्चन नंबर एक, खालील विधाने विचारात घ्या. तर अनुच्छेद तीनशे एकसष्ट अनुसार राज्यपाल आपल्या पदाच्या अधिकाऱ्यांच्या वापराबद्दल आणि कर्तव्यांच्या पालनाबद्दल केलेल्या कृतीबद्दल कोणत्याही न्यायालयास उत्तरदायी असणार नाही. तर हे बरोबर आहे मित्रांनो. तर राज्यपाल यांनी त्यांच्या पदाच्या अधिकाराच्या वापराबद्दल आणि कर्तव्यांच्या पालनाबद्दल केलेल्या कृतीबद्दल कोणत्याही न्यायालयास उत्तरदायी असणार नाही, हे बरोबर आहे. सेकंड, राज्यपाल आपल्या पदावर जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांच्याविरुद्ध कोणत्याही स्वरूपाची फौजदारी कार्यवाही करता येणार नाही अथवा चालू ठेवता येणार नाही, हे पण बरोबर आहे. परंतु दिवाणी प्रक्रिया सुरू करता येते दोन महिन्याची सूचना देऊन. आणि तिसरं, राष्ट्रपती पद हे कार्यात्मकतेपेक्षा आणि समारंभात्मक आहे, परंतु राज्यपाल पद हे समारंभात्मक त्याचप्रमाणे कार्यात्मक देखील आहे. तर हे पण बरोबर आहे मित्रांनो. तर याचा आन्सर आहे तीन नंबर, एक दोन तीन बरोबर आहेत. तर क्वेश्चन टू, भारतीय संविधानाच्या कलम एकशे चोपन्न प्रमाणे राज्याची कार्यकारी सत्ता डॅश यांच्याकडे देण्यात आली आहे. तर कलम एकशे चोपन्न प्रमाणे राज्यपाल यांकडे सत्ता देण्यात आली आहे. तर तुम्हाला माहितीच आहे कलम एकशे त्रे एकशे त्रेपन्नमध्ये राज्यपाल या पदाबद्दल आहे. तर एकशे चोपन्न राज्याचे कार्यकारी अधिकार राज्यपालाकडे यांच्याकडे असतील. तर उत्तर तीन नंबर आहे. क्वेश्चन नंबर तीन, राज्यपाल राज्यपाल पदाच्या कालावधीबाबत खालीलपैकी कोणती कथने बरोबर आहेत? तर ग्रुप बी पूर्व दोन हजार बावीसला हा क्वेश्चन आलेला आहे. तर चला तर पाहूया. राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहतात, हे बरोबर आहे मित्रांनो. राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहतात. अँड सेकंड, राज्यपाल स्वखुशीने आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतात, हे पण बरोबर आहे मित्रांनो.
Rajyapal स्वखुशीने आपला पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? तर राष्ट्रपतीकडे देतात राजीनामा. राज्यपालाची नियुक्ती सर्वसाधारणपणे पाच वर्षासाठी असते, हे पण बरोबर आहे. जेव्हा पद ग्रहण स्वीकारेल तेव्हापासून पाच वर्षे असतो, परंतु याला पद आहे की राष्ट्रपती त्यांना केव्हाही काढू शकतात. दुसरी व्यक्ती पद स्वीकारेपर्यंत Rajyapal आपल्या पदावर राहतात, हे पण बरोबर आहे. दुसरी व्यक्ती पद स्वीकारेपर्यंत Rajyapal आपल्या पदावर राहतात. वरील सर्व विधाने बरोबर आहेत. क्वेश्चन नंबर चार, तर वनसेवा मुख्य दोन हजार एकवीसला हा क्वेश्चन विचारला होता. राज्यपालाच्या नेमणुकीसंबंधी भारताने डॅश डॅश राज्यघटनेचे अनुकरण केले आहे. तर हे पाठीमागे मी जे लेक्चर घेतले होते त्यामध्ये हे हा ही याबद्दल मी माहिती दिलेली होती. तर राज्यपालाच्या नेमणू नेमणुकीसंबंधी भारताने कॅनडाचे कॅनडाच्या राज्यघटनेचे अनुकरण केले आहे. कारण कॅनडाच्या राज्यघटनेमध्ये केंद्राच्या Governor जनरलद्वारे राज्याच्या Governor जनरलची नियुक्ती केली जाते. त्यामुळे केंद्राला राज्यावर नियर नियंत्रण ठेवणे शक्य होते. तर हे कॅनडाच्या राज्यघटनेचे अनुकरण केले आहे. क्वेश्चन नंबर पाच, खालील विधाने खालील कोणते विधान चुकीचे आहे? तर गट ब दोन हजार एकवीसला हा क्वेश्चन आलेला होता मुख्यला. तर राष्ट्रपतीची इच्छा असेपर्यंत Rajyapal आपल्या पदावर राहतात. तर ही चुकीचे पाहायचे मित्रांनो, पहिलं इथं ध्यानात ठेवा. तर हे राष्ट्रपतीची इच्छा असेपर्यंत Rajyapal आपल्या पदावर राहतात हे बरोबर आहे. राष्ट्रपती केव्हाही राज्यपालाची एका राज्यातून दुसऱ्या राज्यात बदली करू शकतात अथवा त्यांना बडतर्फ करू शकतात, हे पण बरोबर आहे. परंतु हे मात्र चुकीचे आहे. राज्यपालाच्या बदलीचा अथवा बडतर्फीचा राष्ट्रपतीचा आदेश हा अंतिम नसतो, तर त्यास न्यायालयात आव्हान देता येते. तर हे चूक आहे मित्रांनो. राज्यपालाच्या मद बड बदलीचा अथवा बडतर्फीचा राष्ट्रपतीचा आदेश हा अंतिम असतो आणि न्यायालयात आव्हान देता येत नाही. तर हे तीन नंबर चुकीचे आहे. तर उत्तर तीन नंबर आहे. क्वेश्चन नंबर सिक्स, जेव्हा एखादी व्यक्ती एकापेक्षा अधिक राज्यांचे Rajyapal म्हणून कार्य करते तेव्हा त्यांचे वेतन हे केंद्रीय शासनाकडून दिले जातात, हे चूक आहे. संबंधित राज्यामध्ये राष्ट्रपतीद्वारे वाटून दिले जातात, हे बरोबर आहे. आणि भारताच्या संचितून संचित निधीतून दिले जातात, हे पण चूक आहे. राज्याच्या संचित निधीतून दिले जातात. तर आजचं आज पहिलं लेक्चर आहे मित्रांनो. तर आज सहा क्वेश्चन घेतले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ? तर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर अशाच प्रकारे तुम्हाला पुढील व्हिडिओ अशाच प्रकारे पाहिजे असतील तर कमेंट करा. Thank you so much.